नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट तसेच परतीच्या पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाची बातमी. मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चौदा ते सोळा सप्टेंबरचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. त्याचबरोबर परतीच्या पावसासंबंधीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, दिनांक चौदा सप्टेंबर रोजी बंगालच्या खाडीत बांगलादेशजवळ एक कमी दाब क्षेत्र निर्माण होणार आहे आणि या कमी दाब क्षेत्राची तीव्रता ही दिनांक चौदा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबरच्या दरम्यान वाढत जाणार असून हे कमी दाब क्षेत्र पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार आणि छत्तीसगड या राज्यावर अति मुसळधार स्वरूपाचा पाऊस देणार आहे आणि त्याच कमी दाबाचा काहीसा परिणाम महाराष्ट्राच्या भागावर सुद्धा होताना दिसत आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रातील काही भागात अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक चौदा सप्टेंबर रोजी नाशिक, मुंबई, पुणे आणि रत्नागिरी या भागात अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस असू शकतो. तसेच मुंबई ते कोकण किनारपट्टीवर लगतच्या भागात झिरो पॉईंट नऊ मिलीमीटर ते एक मिलीमीटर या प्रमाणात पाऊस राहू शकतो. मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील मुंबई ते कोकण किनारपट्टीवर अगदी हल हलक्या स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. तर पंधरा सप्टेंबर रोजी पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातील बहुतांश भागात हे वातावरण हे काही अंशी ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाची कुठेही शक्यता नाही. त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेश या विभागातसुद्धा पावसाची शक्यता नाही, परंतु वातावरण मात्र हे ढगाळ राहणार आहे. मित्रांनो, दिनांक सोळा सप्टेंबर रोजी मात्र महाराष्ट्रातील काही भागात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तर तो ते भाग कोणते असेल हे पुढीलप्रमाणे. पंधरा सोळा सप्टेंबर रोजी नाशिक, पुणे, अकलूज, सोलापूर, सांगली आणि जळगावच्या काही भागात मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. मित्रांनो, दिनांक सोळा सप्टेंबर रोजी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि त्याचप्रमाणे पूर्व आणि पश्चिम विदर्भात मात्र पावसाची शक्यता नसून वातावरण हे ढगाळ राहणार आहे. दिनांक चौदा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबरच्या दरम्यान महाराष्ट्राव्यतिरिक्त पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार आणि छत्तीसगडच्या काही भागात मात्र अतिशय मोठ मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, परतीच्या पावसासंबंधी सांगायचं झाल्यास दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी बंगालच्या खाडीत पुन्हा एक कमी दाब तयार होणार आहे आणि या कमी दाबामुळेच दिनांक एकोणीस सप्टेंबरपासून ते पुढे पंचवीस ते सव्वीस सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील विविध विभागात पावसाला पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे आणि हाच परतीचा पाऊस असणार आहे. कारण राजस्थानवर परतीच्या पावसाकरता असणारी पोषक स्थिती निर्माण झालेली आहे. परंतु पूर्व आणि पश्चिम विदर्भात मात्र हा परतीचा पाऊस काही दिवस लांबू शकतो. म्हणजे साधारणतः ऑक्टोंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत परतीचा पाऊस हा पूर्व आणि पश्चिम विदर्भात राहू शकतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या सोयाबीन पिकाची काढणी करताना त्या गोष्टीचा विचार करावा आणि आपल्या सोयाबीन काढण्याचे नियोजन करावे. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते लाईक करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा. तसेच या चॅनलवरचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे यूट्यूब चाहत्याचे मनपूर्वक धन्यवाद.